हॅलो सख्यानो, शुभ सकाळ. आज मी तुम्हाला दोडक्याची भाजी, दोडका शिराळे पण म्हणतात त्याला, त्याची भाजी करून दाखवणार आहे मुगाची डाळ टाकून. त्यासाठी साहित्य बघा काय: कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, नंतर धना पावडर, जिरा पावडर, चिकूड, नंतर भरड, नंतर हा थोडासा वाटलेला मसाला, कांदा खोबऱ्याचा. आणि आता आपण ही शिराळी, ही दोडके कसे कापायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, ह्या शिराना शिरा अशा काढायच्या. शिरा कशा काढायच्या बघा सगळ्यांना, अशा ह्या शिरा. आणि त्या शिरांची मी तुम्हाला चटणी फ्राय करून दाखवणार आहे. त्या शिरा असतात की नाही त्या, तर आपण असं हे पिलरने शिरा काढायच्या. कोवळे कोवळे दोडके असतात त्यांच्या. आणि हे बाकीचं साहित्य टाकून, म्हणजे टोमॅटो, कांदा याची फोडी करून ती भाजी अशी वाफेवरच भाजी करायची, खूप सुंदर होते. आणि ह्या शिरांची मी तुम्हाला चटणी दाखवते. तर ह्या आपल्या शिरा काढून झालेल्या आहेत. हे बघा, ह्या शिरा खूप सुंदर होते चटणी, इतकी छान होते ना, कुरकुरीत होते. आणि त्या भांड्यात आपण शिरा टाकूया. धुवून घेतलेल्या आहेत त्या अगोदरच. ज्या मोठ्या मोठ्या असतात त्या फार तर तुम्ही कापू शकता.
त्यामध्ये फक्त लाल तिखट, मीठ, हळद आणि हे टाकायचं शेंगदाण्याचं कूट. बारीक गॅसवरती ते तेल टाकून परतून घ्यायचं कमी तेलात. तर ते आता मी तुम्हाला दाखवते. त्या शिरांमध्ये आता आपण थोडंसं तेल टाकूया. थोडंसं तेल टाकायचं छोट्या भांड्यात घेऊन, अशा प्रकारे बघा. थोडंसं तेल, नंतर हिंग टाकायचा, हिंग पावडर टाका थोडी आणि थोडंसं मीठ, अर्धा चमचा मीठ, जशी क्वांटिटी असेल तसं. शिरा कमी असतील अंदाजाने. आणि हे चांगलं बघा असं परतवून घ्यायचं पहिलं, काहीच लागत नाही त्याला. सुरुवातीला फक्त हे परतवून घ्यायचं. हॅलो सख्यानो, तर आता आपण दोडक्याच्या भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी 1-2 चमचे तेल टाकायचं, थोडंसं तेल, थोडंसं तेल टाकलं. त्यामध्ये आता मोहरी टाकूया. प्रथम मोहरी टाकायची म्हणजे तडतडते. मोहरी तडतडली बघा, मोहरी तडतडली की आपण जिरं टाकूया, थोडंसं जिरं, नंतर हिंग, नंतर कांदा. ठीक आहे, कांदा आता आता हे आपण परतवून घेऊया.
कांदा जास्त असा ब्राऊन वगैरे नाही करायचा, तो फक्त थोडासा नरम पडला पाहिजे आणि किंचित असा गुलाबी कलरचा. कांदा, जिरी, मोहरी, हिंग टाकलं. हिंग पण टाकलं. आता आता त्यामध्ये थोडीशी ओल्या मिरचीची भरड टाकूया, थोडीशी, अर्धा चमचा. नंतर हे वाटण टाकूया थोडंसं, कांदा खोबरा वगैरे असतं ते वाटण. ते दोन प्रकारचे, मिरचीचं आणि बिना मिरचीचं असं बघा. नंतर हळद, हळद टाकूया, धना पावडर, तर आता टोमॅटो टाकूया. थोडीशी माझ्याकडे हिरव्या रंगाची पात होती, ती टाकू थोडीशी, सुंदर कलर येईल हिरवा हिरवा. हे सगळं आपण असं भाजून घेऊया. नंतर आपण त्यामध्ये दोडके टाकूया, कापलेली दोडक्याची फोड. थोडीशी तळलेली मुगाची डाळ पण टाकायची आहे, मग चांगली चांगली टेस्ट लागते. आता भाजीच्या क्वांटिटीप्रमाणे आपण मीठ टाकूया. एक 5 ते 6 मिनटं लागतील ही भाजी शिजायला. थोडासा काश्मीरी लाल मिर्च टाकूया किंवा कांदा लसूण मसाला टाकला तरी पण चालेल.
कांदा लसूण मसाला थोडासा टाकायचा, अर्धा चमचा. ठीक आहे सगळ्यांना. तर ही आपली भाजी 5 ते 6 मिनिटात होईल, जास्त वेळ लागणार नाही. सगळ्यांना तर आता ही आपली अशी भाजी तयार आहे शिराळ्याची. त्याच्यामध्ये थोडीशी मी ती फ्राय केलेली मुगाची डाळ टाकलेली आहे. तर मी कोथिंबीर वगैरे घालून तुम्हाला सर्व करून दाखवते. हॅलो सख्यानो, तर ही आता आपली अशी दोडक्याची भाजी आणि त्या शिरा दाखवल्या होत्या की नाही तुम्हाला शिरा, तर त्या शिरा अशा मी परतवून त्याची एक अशी चटणी बनवलेली, शिरांची चटणी. फक्त मीठ शेंगदाणे घालायचे आणि परतून घ्यायचं. शेंगदाणे लास्टला उतरताना टाकायचे. आणि ही आपली अशी बघा रसरशीत झालेली आहे. मुगाची डाळ टाकली मी, ती फ्राय केलेली पुडी मिळते ती इन्स्टंट, ती मुगाची डाळ. ठीक आहे सगळ्यांना. तर बघा कशी वाटली भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Like करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा.